देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे सर्व महिला अधिकारी, अंमलदार व महिला होमगार्ड यांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन महिला दिनानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच त्यांचे सन्मानार्थ महिला पोलीस उपनिरीक्षक मिताली कोळी यांना पोलीस ठाण्यात प्रभारी पोलीस अधिकारी म्हणून, तर इतर महिला अंमलदार यांना ठाणे अंमलदार, गोपनीय, क्राईम अशा विविध कामकाजाची जबाबदारी सोपवून त्यांचा महिला दिनानिमित्त सन्मान करण्यात आला आहे. तसेच महिला होमगार्ड यांनाही भेटवस्तू देत सन्मानित करण्यात आले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी आहेर, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण देवरे, अनिल पवार, राहुल बलकवडे सह बबिता म्हस्ते, सुजाता शहाणे, सविता धांडे, रोहिणी खकाळे, माधुरी सानप सह महिला पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
आ- आमच्या परीने आम्ही सर्व तो म्हणजे प्रयत्न करत आहोत. जे काही महिलांसंदर्भात जे काही आमच्या परीने त्यांना प्रोटेक्शन असेल किंवा जे काही शाळेमध्ये भेटी असेल मुलींच्या संदर्भात, जनजागृती असेल, आम्ही ते सर्व आमच्या परीने देण्याचं काम करत आहोत. आणि कोणीही महिला तक्रारदार आमच्याकडे आलीच तर आमच्या प्र आमच्याकडून त्यांना सर्व मदत व सहकार्य आहेच. व महिलांविरुद्धच्या गुन्ह्यांमध्ये जे काही आरोपी असतील किंवा जे कोणी असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्याचं तसंच आम्ही हे केलेलं आहे प्रयोजन.
नंतर शेवटचा ग्रुपचा फोटो काढू.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.